हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे मंडे. इकडे ना यावेळेस थोडा लांब विकेंड होता. मंडेची पण इकडे सुट्टी होती. व्हाईट मंडे म्हणून आहे, तर इकडे सुट्टी होती. तर मग मैत्रीण येणार आहे आज, तर तिच्यासाठी मस्त आज मी बनवत आहे व्हेज कोल्हापुरी. तर त्याची सकाळची लगभग तयारी चालू होती. आजचा वेदर ना सकाळी थोडा ढगाळ होता, पण दुपारच्या नंतर छान ऊन वगैरे होतं. तर म्हटलं दुपारनंतर मग आपण थोडं तिला घेऊन बाहेर जाऊया. त्यांना पण एक दोन ठिकाणी सिटीमध्ये बघायचं होतं. इथं मी व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी आपले खडे मसाले घेतले, जसं की तेजपान, चक्रफूल आणि थोडंसं मी धने घेतलेले आहे, चार पाच मिरे घेतलेले. जेवढा आपला खडा मसाला असतो तेवढा मी अगदी थोडा थोडा घेतलेला आहे. घरामध्ये जेवढा होता सर्वच. दोन लवंग घेतलेले आहे, त्याच्याबरोबर दोन मी मिरे घेतलेले, दोन तीन मिरे घेतलेले आहे आणि हिरवी जी इलायची आहे आपली ती दोन इलायची घेतलेली आहे. आणि हे आपला तो ज झाला आपला मसाला झाला, तर तो मी वेगळा काढून घेतला. त्याच्यानंतर ग्रेव्हीसाठी इथं मी दोन कांदे घेतले उभे कापून आणि त्याचबरोबर दोन कांदे घेतले म्हणून एक टोमॅटो घेतलेला आहे मी. ग्रेव्हीसाठी जेवढे आपण कांदे घेतो त्याच्या अर्धे आपल्याला टोमॅटो घ्यायचे असतात. त्याचबरोबर कांद्याबरोबर मी लसणाच्या पाच सहा छान पाच सहा पाकळ्या घेतलेल्या लसण लसूणाच्या आणि त्याच कांद्याबरोबर मी भाजून घेत आहे. तर इथं कांदा आपला छान असा थोडा लाल होईपर्यंत मी त्याला भाजून घेते. इथं बघा आपला जो कांदा आहे तो छान असा मस्त भाजून झालेला आहे. तर मी इथं जे आपले टोमॅटो मी टोमॅटो पण असं उभंच कापून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला ते सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं टोमॅटो पण छान असे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे कांद्याबरोबर. आणि त्याचबरोबर मी इथं दहा ते बारा काजू घेतलेले आहे, आपली ग्रेव्ही अशी छान एक त्याला रिचपणा येण्यासाठी. तर तुम्ही आवड आवडत असेल तर घेऊ शकता, नाही घेतले तरी काही हरकत नाही. तर काजू नाही घेतले तर जी फ्रेश क्रीम आहे आपली घरातली किंवा बाहेरची मार्केटची ते तुम्ही यूज करू शकता. तर इथं मी छान दहा बारा काजू घेतले, ते पण मी आता पाच मिनिट मस्त टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत तव्यावरती परतून घेणार आहे. तर तिकडे मी गॅस लो ठेवलेला आहे आणि इकडे जे आपला खडा मसाला आहे यामध्ये मी खोबरं पण घेतलेलं आहे. जो आपला रोजचा खडा मसाला असतो वापरत असतो आपण तो तो तुम्ही घेऊ शकता. तर मी जो मसाला आहे तो छान असा मस्त बारीक करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपलं तिकडे टोमॅटो वगैरे छान असं सॉफ्ट झालेला आहे. जो खडा मसाला आहे त्यात तुम्ही पाणी पण टाकून परतून घेऊ शकता, पण तो ब भाजल्यानंतर इझी असा ग्राइंड होऊन जातो.
तर इथं आपलं वाटण तयार, जे मसाला आहे ग्रेव्हीसाठी तो पण तयार आहे, त्याला मी थोडं थंड होऊ देते. आणि इकडे जे आपले व्हेजीस आहे सर्व मिक्स व्हेजमध्ये टाकण्यासाठी ते मी घेतलेले आहे. तर इथं मी कॅरेट घेतलेलं आहे, पोटॅटो घेतलेला आहे आणि फ्लावर घेतलेलं आहे. आणि मी फ्रोझन जे माटर मटर आहे ते यूज करणार आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही यामध्ये व्हेजीस घेऊ शकता, तुम्ही यात पनीर पण ॲड करू शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला जे पण घरामध्ये अवेलेबल असणार ते तुम्ही यामध्ये टाकू शकता आवडीनुसार. तर इथं मी सर्व स्वच्छ असे मस्त कापून पाण्यात ठेवलेले होते, मी आधीच कापून ठेवले, त्याच्यामुळे पोटॅटो जो आपला काळा पडू नये म्हणून मी त्याला पा सर्व जे आहे ते पाण्यामध्ये त्यांना ठेवून दिलं होतं. तर इकडे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मी छान यांना असा एक वेगळा कलर येईपर्यंत मी परतून घेणार आहे. छान आपले पोटॅटो थोडेसे असे तळल्यासारखे वाटले किंवा आपले जे फ्लावर वगैरे असे दिसले आपल्याला तळ की हे झालेले आहे थोडे, तेव्हा मी काढून घेणार. तर इथं मी मस्त पाच ते मी हे काय केलं, पाण्यामध्ये टाकल्यामुळे याला थोडं तळण्यासाठी टाईम लागणार आहे म्हणून पाच ते दहा मिनिट मी तसंच त्यांना तळून घेणार आहे आणि येता जाता त्याला हलवत राहणार आहे, जेणेकरून खालून एक साईडलाच ते नाही व्हायला पाहिजे म्हणून. तर तिकडे मी आज मिक्स डाळ करणार आहे, तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ, त्याच्याबरोबर थोडी हरभऱ्याची डाळ. एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मिक्स डाळ घेतलेली आहे. अन्वी पण लहान आहे, तिची मुलगी पण लहान आहे, एकच एजची आहे, त्याच्यामुळे मग मी डाळमध्ये काहीच असं मिरची वगैरे यूज केली नाही, जेणेकरून त्यांना भाजी जर नाही आवडली, भाजी त्यांनी नाही खाल्ली तर मग मी त्यांना त्या डाळ आणि भात खाऊ शकता. तर इकडे आपलं हे झालेलं आहे. तिकडे मी डाळ थोडंसं त्याला तडका वगैरे दिलेला आहे, टोम फक्त लसूण आणि टोमॅटो टाकलेला आहे डाळमध्ये. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत इकडे जो आपले मिक्स व्हेज आहे ते छान झालेले. यामध्ये तुम्ही बीन्स वगैरे घेऊ शकता जे आवडीनुसार. तर मी ते काढून घेते. त्याच तेलामध्ये मी आपला जो आधी खडा मसाला यू वाटून घेतलेला आहे तो मसाला मी आधी टाकून घेणार आणि गॅस या टाईमला एकदम लो ठेवायचा, कारण जो आपला मसाला आहे तो पावडर आहे, ती पावडर असल्यामुळे लवकर जळू शकते. तुम्ही यात पाणी टाकून पण वाटण करू शकता, पण ते ना वाट पाणी टाकल्यानंतर थोडं त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यावं लागतं, म्हणून मी सुकंच त्याला वाटून घेतलं आणि एकदम पाच मिनिट त्याला मी परतून घेतलेला आहे. आणि जो आपला म मसाला आहे ग्रेव्हीसाठी लागणारा तो मी इथं आता वाटून घेते. तर इथं मी चार ते पाच आपल्या ज्या लाल मिरच्या आहे त्या वाटून घेतल्या, काश्मीरी मिरच्या पण तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी पाण्यात भिजत घातल्या होत्या त्या आणि त्या आता मी वाटून घेणार आहे. आणि जो आपला मसाला भाजून घेतलेला होता तो मसाला सर्व मी आता मस्त एक बारीक पेस्ट त्याची करून घेणार आहे. तर इकडे बघा आपला मी एकदम लो गॅस करून ठेवला, जेणेकरून हा आपला मसाला जळायला नको, किंवा तुम्ही बंद करून नंतर पण चालू करू शकता, कारण जो आपली पावडर असते ती लवकर जळून जाते आणि मग एक करपट असा जळका वास आपल्या भाजीला येऊ शकतो. तर जे वाटण आहे आपलं ग्रेव्हीचं ते मी छान आता त्यामध्ये टाकून घेतलं आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला मस्त हे परतून घ्यायचं आहे, छान याला तेल सुटेपर्यंत, जेणेकरून तसं तर आपण भाजलेलाच आहे सर्व, आपलं टोमॅटो वगैरे सर्व भाजून घेतलेलं आहे, पण छान असं तेल सुटेपर्यंत जर तुम्ही परतून घेतलं तर आपली जी ग्रेव्ही आहे ती छान बनणार आणि भाजीला एक मस्त चव पण येणार आणि आपल्याला कचवटपणा तो लागणार नाही. मी इकडे ग्रेव्ही छान आपली अधूनमधून परतवत राहते, तर बाजूलाच मी डाळ करून घेते. तर टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे आणि त्यामध्ये मी फक्त गरम आपला डाळीचा मसाला मिळतो बघा, हरभऱ्याच्या डाळीचा मसाला मिळतो, तो थोडासा मसाला मी टाकलेला आहे. आणि आपली डाळ जी आहे मी मॅश करून घेतलेली डाळ त्यात टाकून घेतली. यात तुम्ही मिरची वगैरे आवडीनुसार टाकू शकता, पण लहान मुली आहे मी सांगितलं त्याच्यामुळे मग मी यात मिरची वगैरे काही टाकलं नाही. म्हणजे एक त्यांना ऑप्शन राहील की भाजी त्यांना थोडी तिखट वगैरे लागली तर डाळ भात किंवा पुरीबरोबर पण भा वरण हे खाऊ शकणार. तिकडे वरण मी पातळ करून घेतले. आता मी यामध्ये आपले सुके मसाले टाकून घेते ग्रेव्हीमध्ये, जसं की हळद, लाल तिखट. आणि लाल तिखट यामध्ये थोडं कमी यूज करते, कारण की खडे मसाले पण मी वापरले आहे, त्याचा पण एक तिखटपणा राहतो. आणि मी आधी तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहे, तर मी थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर थोडासा गरम मसाला आणि जिरं पावडर टाकलेलं आहे. मी धने पावडर घेतलेले नाही आहे, कारण ऑलरेडी आपण थोडे धने मसाल्यामध्ये वाटलेले आहे, म्हणून धने पावडर मी यात यूज करत नाही. त्याचबरोबर मी एक तेजपत्ता पण फा ग्रेव्हीमध्ये छान टाकलेला आहे, जेणेकरून एक सुगंध त्याला येईल. तर हे छान मी झाकण ठेवून तिकडे परतवून घेते. जो आपला ग्रेव्ही आहे ती परतून घेते, अधूनमधून त्याला मी फिरवत राहते, जेणेकरून खालून आपला तो जळायला नको म्हणून. तर इकडे मी थोडंसं तूप घेतलं, तुपामध्ये हा छान आपला gajarchahalwa बनवायचा आहे. तर आपलं गाजर किसलेलं परतून घेतलं थोडं आणि तुम्ही बघू शकता मधून मधून मी पर चम्मच पण फिरवत आहे ग्रेव्हीमध्ये. तर आपली ग्रेव्ही थोडी आता होत आहे, त्याला तेल थोडं सुटत आहे. तर इकडे गाजरमध्ये मी थोडंसं आपलं खिसलेलं गाजर आहे त्यात मी थोडंसं अंदाजे एक ते दोन कप मी छोटे दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान त्याला दोन शिट्टी येईपर्यंत मी त्याला शिजवून घेणार आहे. झटपट असा बनतो. कढईमध्ये थोडा टाईम लागतो म्हणून मी आज कुकरमध्ये त्याला लावलेला आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान मस्त तेल सुटलेलं आहे. तिकडे वरण पण झालेलं आहे, इकडे gajarchahalwa पण होणारच थोड्या वेळात दोन शिट्टी होईपर्यंत. आणि इकडे आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता मी जे तळून घेतलेले होते आपले व्हेजिटेबल्स ते सर्व मी यामध्ये टाकून घेते. आणि यामध्ये मी फ्रोझन यूज करणार आहे मटर, म्हणून मी या टाईमला यूज टाकत आहे. तुमच्याकडे फ्रेश असणार तर तुम्ही आधी परतून पण घेऊ शकता तेलामध्ये. तर मी फ्रोझन जे मटर आहे ते स्वच्छ धुवून घेतले आणि मग नंतर त्यामध्ये टाकलेले आहे.
हे जे आपले व्हेजिटेबल्स आहे सर्व ते एक मिनिट मी परतून घेत आहे आपल्या ग्रेव्हीमध्ये, जेणेकरून जी ग्रेव्ही आहे त्याची छान एक कोटिंग आपल्या व्हेजिटेबलला येईल आणि त्या जी ग्रेव्ही आहे ते आतमध्ये व्हेजिटेबलमध्ये जाईल. म्हणून एक जास्त नाही पण एक ते दोन मिनिट छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये मी आता पाणी टाकते आणि इथं मी गरम पाणी यूज करते. कारण असं की गरम पाणी यूज केल्यानंतर आपल्या ग्रेव्हीला छान आपले तेल सोडून त्याला एक तर्री तयार होते, म्हणून त्यात त्यासाठी मी गरम पाणी यूज केलं. तर इथं मी पाणी तुमच्या म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी टाका. कोणाला जास्त थिक आवडते, कोणाला पातळ आवडते, तर तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी टाकून बघू शकता की तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे. इथं मी मीठ टाकून घेते चवीपुरतं. आणि आपले जे व्हेजिटेबल्स आहे जसं की गाजर आणि पोटॅटो हे शिजेपर्यंत पाच मिनिट मी लो फ्लेमवरती आपलं जी ग्रेव्ही आहे ती शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपले जे व्हेजिटेबल्स आहे ते तर हाफ कुक झालेले आहे जेव्हा आपण त्यांना तेलात काढून घेतले, पण आणखी पाच मिनिट जर शिजवल्यानंतर ते असे आपल्याला थोडेसे छान असे जास्त कच्चे पण नाही आणि जास्त असे झाले शिजलेले पण नको आहे, थोडे मीडियम जसं की पोटॅटो जर आपण दाबला तर तो छान असा दबायला पाहिजे असं. तर मधातून तुम्ही चेक करू शकतात की तुमचं जे व्हेजिटेबल्स आहे ते झाले की नाही. जास्त शिजल्यानंतर जर जास्त जर आपले व्हेजिटेबल्स झाले तर ते एकदम वेगळीच पावभाजी तयार होऊन जाईल त्याची वेगळे वेगळ्या प्रकारची, म्हणून जास्त नको शि शिजवा, थोडंफार चेक करत राहा, झालं का गॅस बंद करून टाका. तर तिकडे माझं सर्व स्वयंपाक लगभग अर्धा जास्त झालेला होता, भाज्या वगैरे डाळ सर्व झालेली होती, फक्त पुऱ्या वगैरे तळायच्या बाकी होता. आटा पण मी मळून ठेवून दिला होता. जेव्हा ते येणार होते तेव्हा मग गरम गरम पुऱ्या मी बनवणार होती. तर बाकीचे सर्व भांडे जे स्वयंपाकाचे पडलेले होते ते सर्व मी डिशवॉशरला लावून घेतले आणि किचन जेवढं क्लीन करता आलं तेवढं मी करून घेतलं, जेणेकरून ती आली का तिच्याबरोबर पाच मिनटं मला बसता यावं म्हणून. नाहीतर आपण स्वयंपाकामध्येच राहून जातो आणि मग घरी आपल्याला आलेले पाहुणे त्यांच्याबरोबर आपल्याला बसायला मिळत नाही, स्वयंपाकातच आपण गुंतून जातो आणि आपल्याबरोबर पण मग ते स्वयंपाक करायला लागतात, ते काही आपल्याला बरं वाटत नाही. म्हणून सर्व स्वयंपाक झालेला आहे, पुऱ्या तेवढ्या बाकी आहे आणि तळण थोडंसं म्हणजे पापड वगैरे तळण थोडं बाकी आहे. तर बाकी मी सर्व स्वच्छ करून घेतलं, डिशवॉशर लावून घेतलं आणि आता हे तिचा मला फो तिला मी मेसेज करून बघते कुठपर्यंत आली, जवळ आली का मग मी पुऱ्या करायला बसते. तर तिकडे माझी क्लिनिंग झाली सर्व आणि इकडे आपलं कुकर पण झालेलं होतं ज्यात मी गाजर लावलेले होते. तर छान आपला जो खीस आहे तो मस्त शिजलेला होता. तर यामध्ये मी आता साखर टाकून घेणार आहे. तर मी दोन दोन ते तीन वाट्या गाजराचा खीस होता अंदाजे, तर त्याला एक वाटी मी साखर यूज करत आहे. आता हे साखर टाक टाकल्यानंतर आपल्याला छान या साखरचा पाक होईपर्यंत, साखर यामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त दहा मिनिट लो फ्लेमवरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला जो गाजरचा हलवा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. इथे एक चम्मच मी तूप घेतलेलं आहे, आपलं घरचं तूप, आणि पाच सहा काजू आहे ते छान असे उभे कापून घेतलेले आहे आणि ते लाल कलर येईपर्यंत छान मी तुपात परतून घेते आणि ते आपल्या गाजराच्या हलव्यामध्ये टाकत आहे. तर इथं ना आपल्याला पाच ते दहा मिनिट परतून घ्यायचा आहे. छान आपला जो आपण जी साखर टाकलेली आहे त्याचा एक असा पाक तयार होत नाही आणि त्याला एक वेग थिक बनत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तर मी याला बाजूला एक लो फ्लेमवरती छान शिजवून घेते आणि अधूनमधून त्याला चम्मच देत राहते. तर डाळीला तडका द्यायचा बाकी होता म्हणून मी आता डाळीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मोहरी जिरं टाकलेलं आहे. यात पण तडक्यासाठी पण मी मिरची यूज करत नाही, तुम्ही यूज करू शकता लाल मिरची. आणि खूप सारा मी असा कढीपत्ता हिंग टाकून आपल्या डाळीला तडका दिला आहे. तर इथं बघा आपल्या भाज्या त्या सर्व तयार आहे, भाजी पण झालेली आहे, वरण पण झालेलं आहे आणि तिकडे हलवा पण आता ऑलमोस्ट होत आलेलाच आहे. आणि बाकी होते माझं फक्त तळण आणि पुऱ्या. तर तिला मी आता मेसेज करून विचारलं तू कुठे आहे, तर ती रेल्वे स्टेशनवरती पोचलेली आहे. तिथून तिला बस पकडायची आणि याला तरी पण वीस एक मिनिट लागताच माझ्या घरी येईपर्यंत. तोवर मी थोडं तळण वगैरे पापड जे आहे ते तळून घेते आणि पुऱ्या पण तळून घेते, जेणेकरून ती आली का पाच मिनिट तिच्याजवळ थांबेल आणि नंतर आम्ही जेवण करायला बसू.
लोंढे मार ना बेटा. नाही का बरं?
पाय पाय दुखते.
हा पाय दुखता का बरं?
सायकल चालवणे म्हणा.
हो का, सायकल चालवली म्हणून. करा जेवण. कशी झाली बेटा भाजी वगैरे?
हो, छान. हे बघा, आमच्या घरीच आम्ही ना मेथी उगवली आणि मस्त छान लागते. खूप सारे टोपले आहेत इथे.
मी फ्रेश फ्रेश मेथी खाता.
हम्म.
चला करा जेवण पटापट.
आणि मी ना माझे सनफ्लावर पण लावलेले आहे छोटे छोटे.
चला जेवण करा पटापट. तर इथं माझी मैत्रीण आलेली आहे, थोडे आम्ही बसलो, गप्पा वगैरे केला आणि डायरेक्ट जेवण करायला बसलो. थोडा उशीर झाला होता. मुलींचं जेवण झालेलं आहे, तिच्या मुलीला पण तिने खाऊ घातलं येताबरोबर. थोडा उशीर झाला होता म्हणून जास्त मला व्हिडिओ घेता आले नाही. आणि यानंतर मग आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं. लगभग दोन वाजलेले होते आम्हाला जेवण करायला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही इथं आमच्या घ सिटीमध्ये छोटंसं झू आहे, तिथं आम्ही आलेलो आहोत. कारण की मग इथं आल्यानंतर मुलांना पण खूप छान वाटते.
बर्डचा माहित नाही.
यांना काय खायला द्यायचं?
ते काय दिले, लेट्यूस दिले.
कुठं चाललाय का तुम्ही?
दे अजून.
ते खालचं घे, घाल. किती आनंद होतोय. तुला खाऊ घालायचं आहे?
ते बघ, चाल.
हे बघ किती आले.
खाल्लं माझे.
हे बघ तुझ्याकडे आले सर्व, तुझं गोड लागत आहे.
ऑरेंज खाते तू?
गवत. चला सर्व गवत घेऊन चालले. देव दाखव. वा,
पाणी प्यायचे का तुला? हा, ठीक आहे, पाणी प्यायचे का आता? ती सध्या मूड मध्ये. त्यांच्याकडे किती गवत आहे बघ ना तिथं खाली, ते गवत नाही का?
त्याला गेल्यानंतर हात लावशील का?
नाही बेटा, त्यांना आता त्यांच्याकडे गेनू काय की खायला तर खात नाही ते आता. भरपूर आहे त्यांच्याकडे आता. हिवाळ्यामध्ये वगैरे आला ना काळे कावळे.
हे प्रॉपर इथे झू जवळ नाही म्हणून झू सारखंच हे केलंय बरंच आहे.
छान केलंय.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, काळा कापूस पिंजराळे, ढगांची वाला शिंजराळे, आता तुझी
डुकर बघायला कोणाला इंटरेस्ट नाही वाटत.
आता तुझी पाळी वीज ते टाळी फुलवून पिसाराना.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा.
आता डस्टबिन.
आंबा हे बघ, हे किती सॉफ्ट आहे.
हे बघ किती
आणि सगळे खोटे.
काय ना ते डुकरापासून बघ बघ, तुला खातोय तो. एकच खरं आहे कुठलं? ही मांजर खरी आहे देऊ.
त्याचा ए देऊ बघ, त्याची म- त्याची बेबी बघ. हे बघ बेबी खाली.
हे तर चांगलं शिकार करत असत.
हे बघ सगू, हे बघ. हा.
बटरफ्लाय.
हा, हे बघ, हे असं छोटे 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 पासून मोठे मोठे बटरफ्लाय बनतात.
हे बघ.
आणि हे लास्ट, हे लास्ट.
हम्म. वेगळे. बघ किती सुंदर सुंदर आहे ते. संध्याकाळी घरी वगैरे आलो आणि चहा झाल्यानंतर मग त्यांना पण ट्रेन होती. चहा वगैरे झाला, थोडं पाच मिनिट आम्ही बसलो आणि नंतर मग ते निघाले त्यांच्या घरी. ते असतात हॅनोवरला. तर इथं बस आलेली आहे आणि <laughs> बाय बाय करत आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye. चल ना तू
तिला म्हणा ये लवकर आमच्या घरी.
लवकर ये आमच्या घरी.
ये म्हण लवकर.
झोपीत आहे का ते आता?
झाली चहाची.
चला मग.